नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये कोर्ट भरतीच्या संदर्भातील महत्वपूर्ण व्हिडिओ आज आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. सर्वांनी हा व्हिडिओ एकदम बारकाईनं शेवटपर्यंत व्यवस्थितरित्या पाहायचा आहे, कारण की याच्यामधून खूप महत्वपूर्ण अशी माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळणार आहे. मित्रांनो, आपण जर शिपाई आणि लिपिक या पदांसाठी जर फॉर्म भरत असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी फार महत्वाचा असणार आहे. सगळ्या प्रश्नांच्या शंका, तुमच्या ज्या काय असतील शंका, प्रश्न, त्याचं सगळ्यांचं उत्तर या ठिकाणी मिळणार आहे. ज्या तुम्हाला फॉर्म भरताना अडचणी येतात, साईटचा प्रॉब्लेम होतो, पेमेंट डबल होत नाही, रेफरन्स नंबर ऑलरेडी यूज सांगते, सगळ्या गोष्टींवरती मी आज तुमच्याशी बोलणार आहे. अतिशय महत्वाचा व्हिडिओ असणार आहे, सगळ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा. मित्रांनो, आवडला तर नक्की लाईक करायचे आणि सर्वात महत्वाचं, बॉम्बे हायकोर्ट लिपिक आणि बॉम्बे हायकोर्ट शिपाई या पदासाठी ज्या ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज लावायची त्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आहे. त्या ठिकाणी सर्व माहिती तुम्हाला मी दिलेली आहे, तिथून तुम्ही टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. टेलिग्राम चॅनल पण जॉईन करा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवनवीन माहिती, नवनवीन अपडेट रोजच्या रोज घर बसल्या मोफत तुम्हाला मिळत जाईल. ओके, ठीक आहे. पहा मित्रांनो, तुम्ही म्हणाल की सर फॉर्म किती आले हे सांगा. सांगणार आहे मी तुम्हाला, जे बोललो ते सांगणार आणि लक्षामध्ये, आणि जे बोललो होतो ते सांगितलं होतं आणि ते झालं पण. आज लाख क्रॉस होणार. बऱ्याच चॅनलवर इकडे तिकडे म्हणले 1 लाख होणार नाही. एका टेलिग्रामवरती कोणीतरी टाकलं होतं आज 50,000 फॉर्म आहे, 5 तारखेला 4 दिवस बाकी आहे, फार तर 20,000 वाढतील, 70,000च्या पुढे जाणार आहे. बाबा, क्लर्क गेला 1.25 लाखावं, लिपिक गेला लाख क्रॉस करून. आलं लक्षामध्ये? सगळी माहिती अपडेट व्यवस्थितरित्या सांगणार आहे, काळजी करू नका. पाहत राहा आपला युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. चला ओके, पहा इकडे मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय भरती 2025च्या बाबतीत सगळ्यात महत्वाची माहिती. त्याचबरोबर बरेच विद्यार्थी पुस्तकाबद्दल पण विचारते, पुस्तक पण मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला दाखवणार आहे, छान पुस्तक आहे. ओके मित्रांनो, शिपाई प्लस लिपिक या पदासाठीची एकूण फॉर्म किती हा प्रश्न मी शेवटी सांगणार तुम्हाला. आजपर्यंत किती फॉर्म आलेत? खरं तर तुम्ही पाहत असाल 3 तारखेपर्यंत तुम्हाला वर नाव दिसतंय, परंतु मी तुम्हाला 3:30 पर्यंत म्हणजे 4 तारखेच्या दुपारपर्यंतची संख्या सांगतोय आणि 4 तारखेच्या नंतरची जी आजची संख्या उद्याच्या सगळी सांगन. मित्रांनो, हे शेवटी सांगतो, डबल फॉर्म भरताना येणाऱ्या अडचणी. दादांनो, मला हात जोडून तुमच्या पाया पडावं वाटतात. मी एवढ्या वेळा तुम्हाला समजून सांगितले. सकाळी मी 2 क्लर्कचे फॉर्म भरले, 5 ते 8 मिनिटांमध्ये फॉर्म भरलो होतो. ना कोणतं डॉक्युमेंट अपलोड करायचंय, ना तुम्हाला कोणतंही अटॅच करायचंय, ना वेगळं काही करायचंय, काहीच करायचं नाही. फक्त आधी पेमेंट करायचं आणि 10 मिनिट 5 मिनिटात फॉर्म फिलअप करायचा आहे, याच्यापेक्षा वेगळं काहीच नाही. तरी पण बऱ्याच विद्यार्थ्यांचे फॉर्म भरताना एवढ्या चुका झाल्यात की काही माप नाही, इतक्या चुका झाल्यात. मी कालच सांगितलं होतं युनिव्हर्सिटीच्या, तुम्ही तर तुमच्या युनिव्हर्सिटीचे पण युनिव्हर्सिटीचे स्पेलिंग, अरे बाबा गरजच नाही ते स्पेलिंग टाकायची. मी तुम्हाला सांगितलं होतं रात्रीच्या लाईव्ह मध्ये सगळं सांगितलं, कोणाला काय अडचणी असतील रात्रीचा लाईव्ह पहा, सगळ्या प्रश्नाची उत्तर त्याच्यामध्ये दिलेले आहेत मी. दुसरी गोष्ट, फॉर्म चुकला ना, नॉमिनल जर चूक असेल ना तुमची, तुमचा ऍड्रेस <coughs> ऍड्रेस चुकलाय. अरे ऍड्रेस चुकलाय तुझं, सपोज तुझ्या गावाचं नाव मांडवे, व्ही व्ही ए, मांडवेचा डीचा ई राहिला किंवा ए राहिला, ते नॉर्मल आहे त्या गोष्टी. चुका कुठे नको आहे. तुम्ही अनमॅरिड आहे, श्रीमती नको आहे, आपलं श्रीमती पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही मॅरिड आहात, तुमची संपूर्ण माहिती प्रॉपर पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही आई, तुमची आईचं नाव असेल, वडिलांचं नाव असेल, सर्व नाव असेल, जन्म ठिकाणाचं नाव, जन्म ठिकाण आहे. आता काय म्हणतात वडगाव, अरे गावचं गाव जरी झालं तरी काय प्रॉब्लेम आहे त्याला. पण मी 100% तुम्हाला सांगतो, चुका अजिबात करायच्या नाही. उद्या शेवटची तारीख आहे फॉर्म भरायची आणि तुम्हाला फॉर्म भरावाच लागणार आहे. कारण का जर तुम्ही फॉर्म भरत नाही आज आणि उद्या, साईट आज दुपारपासूनच हँग झालेली, साईट बंद. आता मला मेसेज आले बऱ्याच विद्यार्थ्यांचे का सर साईट चालत नाही, साईट स्लो झालेली. कारण का कोर्टाला याच्या अगोदर एवढे फॉर्म कधीच आलेले नाही. हायेस्ट 50,000च्या पुढे कधी कोर्ट गेलं नव्हतं आणि आता कोर्टाला फॉर्म येऊ राहिले, लाख क्रॉस झाले. आता लेटेस्ट सायंकाळी 6-6.5 लाख शिपायाचा आकडा गेलेला आहे. लक्षात ठेवा, सायंकाळी 6 वाजता 1,21,000, लक्षामध्ये 1,21,000वर आकडा गेला शिपायाचा. आणि लिपिकचा जो आकडा आहे, हा लिपिकचा आकडा दुपारी होता, दुपारी 12-1च्या दरम्यान हा 88,000 होता आणि दुपारीच 2:30च्या दरम्यान हा गेला होता 92,164. म्हणजे तो आता संध्याकाळपर्यंत तो 98,000 पर्यंत गेला असेल. पण लक्षात ठेवा, पण साईट बंद झालेली आहे, साईट नीट चालत नाही, साईट स्लो झाली आहे, त्याच्यामुळं हे प्रॉब्लेम क्रिएट होतात. बरेच जण आधी पेमेंट करतात, 2 दिवसांनी फॉर्म भरतात, बऱ्याच जणांचे पेमेंट फेल झाले, एकदम सिले मिस्टेक मुळे तुम्हाला डबल फॉर्म भरावा लागतात. अरे किती किती तुम्ही, मी किती वेळा सांगितलं दादांनो, माझा घसा जाम झाला, दिवसभराचे 100-200 फोन अटेंड करायचे, तोच प्रश्न, सर माझ्या आडनावात हे झालं, सर माझ्या नावात हे झालं. आणि हो, अजून एक महत्वाचं, एक सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, हॅलो सर वडिलांच्या नावात चूक झाली ते जमल का? अरे ती चूक झाली ना, चूक कसं जमल बाळा तिथं? सिंपल आहे ना यार. तुम्ही डायरेक्ट सर हॅलो मी सर 12वी 2017ला पास झालेलो आहे आणि माझ्याकडून चुकून 2018 झाले, ते जमल का? अरे ती चूक आहे ना, चुका कशी जमत असतात का मला सांग. 17ला तू 12वी पास झालाय आणि तू 18 साल टाकले, अरे ते कोर्ट आहे बाबा. पाठीमागची भरती बघा 23ची, त्यांनी कसल्या बेसवर 10,000 पोरं काढले होते. शिवाय विथ रिझन PDF आहेत त्या. काय रिझन होतं? Document not right mention, simple. त्याच्यामुळे सांगतो तुम्ही फॉर्म का पाहत नाही? तो फॉर्म TCS IBPS इतका तर अवघड नाही भरायला, एकदम इझी फॉर्म आहे, एकदम सोपा फॉर्म आहे. तुम्ही पाहत का नाही तो फॉर्म व्यवस्थित? का बाबा या ठिकाणी किती सारे 4-5 कॉलम भरायचे, 7-8 कॉलम तर भरायचे.
नको ते उद्योग करून नसतात, त्याच्यामुळे काय होतं त्या ठिकाणी प्रॉब्लेम होतो, दुसरं काहीच नाही. भरायचेच किती, 7.5-8 कॉलम रकाने भरायचे आपल्याला, त्याच्यामध्ये काही जास्त नाही. राहिला प्रश्न शेवटच्या रकान्याचा, जे जे दोन रकाने आहेत, त्या दोन रकान्यामध्ये बाळांनो जे एक नंबरचा तुम्हाला जे कॅरेक्टर सर्टिफिकेट घ्यायचं आणि दोन नंबरचे कॅरेक्टर सर्टिफिकेट घ्यायचंय, ह्या दोन्ही नंबरचं जे तुम्हाला चारित्र्य प्रमाणपत्र घ्यायचंय ज्या व्यक्तीचं, त्या व्यक्तीचे मित्रांनो तुम्ही काय एवढा लोड घेऊन राहिलेत? तलाठी जमन का, तहसीलदार जमन का, कलेक्टर जमन का, आमदार जमन का, नगरसेवक जमन का? मी आधीच सांगितलं होतं, तू 30 वर्षाचा आहे ना, 30 वर्षाच्या खालच्याच घेऊ नको, 30 वर्षाच्या वर्षाचं कोणाचं घे, तो प्रतिष्ठित असला पाहिजे. ऍक्च्युली तू जर 30चा आहे, तू 35चा आहे, म्हणजे तो प्रतिष्ठितच आहे तुझ्यापेक्षा, आपल्यापेक्षा प्रतिष्ठित असला पाहिजे तो. काय समजते की मी काय सांगतोय? पाठीमागच्या जिल्हा कोर्टला काय झालं, आता ह्या लिपिक पदाला काय झालं, इंटरव्ह्यू झाल्या, त्या मुलांना विचारा बरं झाल्या नाही ना, तुम्ही कोणाची नाव टाकली होती? आमदार खासदार लागतात का नगरसेवक? उद्या मला सांगा, तुम्ही तलाट्याचं घेताय, तो तलाठी तुम्हाला कमीत कमी 5-10 वर्षापासून ओळखत असावा. तुम्ही PIचं घेताय, तहसीलदाराचं घेताय, नगरसेवकाचं घेताय, ते ओळखत असेल का तुम्हाला? ओळखत असेल तर नक्की घ्या, पण शक्यतो गव्हर्नमेंट सर्वंटचं थोडं टाळत चाला. आणि लक्षामध्ये खाजगी मधल्या लोकांचं थोडं घेत चाला. आणि लक्षामध्ये प्रतिष्ठित लोक म्हटल्यानंतर थोडं खाजगी मधलं घेत चाला. गव्हर्नमेंटचे हे प्रतिष्ठित असं, पण ते प्रशासकीय कर्मचारी येतात, त्यांच्या बदल्या वेळोवेळी होत असतात, ते तुम्हाला ओळखतीलच असेल. तुम्ही बघा, बऱ्याच लोकांनी तलाट्यांचं घेतलंय, पण काही तलाट्यांनी दिलं नाही, काही ग्रामसेवकांनी दिलं नाही, काही तहसीलदारांनी दिलं नाही. हे विद्यार्थ्यांनी मला सांगितलं. कारण का दिवसभर, आज रविवार होता, मला बरेच फोन आले, मी एका कार्यक्रमावर होतो, नाही कार्यक्रम नाही काय, फक्त फोन अटेंड केले. माझे मित्र मला म्हणते, अरे तुला काय फोनचं? अरे म्हणलं बाबा फोन महत्वाचे आहे माझ्यासाठी, माझ्या विद्यार्थ्यांचं उद्या लास्ट डेट आहे, उद्या माझ्या विद्यार्थ्याची लास्ट डेट आहे, सगळ्यांना अडचणी, कार्यक्रमाचं काय नाही म्हणलं, कार्यक्रम आहे तर जेव्हा टायमाला येईन मी. फोन महत्वाचे आहेत, कारण का विद्यार्थ्यांना अडचणी दूर करणं गरजेचं आहे, त्यांना सांगणं गरजेचं आहे, ते एवढ्या आशेने आपल्याला कॉल करतात. आलं लक्षामध्ये? मग आता लक्ष द्या, तत्पूर्वी आपली जी ऑनलाईन टेस्ट सिरीज आहे ती ऑनलाईन टेस्ट सिरीज तुम्ही सर्वजण जॉईन करू शकता. त्या ऑनलाईन टेस्ट सिरीज संदर्भात मी थोडक्यात तुम्हाला माहिती देतो आणि त्याच्यानंतर आपण राहिलेला भाग, राहिलेल्या प्रश्नाचे उत्तर पुढे कंटिन्यू करू. आणि शेवटी पुस्तकाची पण तुम्हाला महत्व पदाची आणि शिपाई पदाची तयारी करत असाल तर आपल्यासाठी हारदे'ज ऑनलाईन अकॅडमी आयोजित मिशन बॉम्बे हायकोर्ट ही स्पेशल लिपिक व शिपाई पदाची भरती सर्व बॅच आहे मित्रांनो. अतिशय महत्वाची ही टेस्ट सिरीज असणार आहे. हायकोर्ट अभ्यासक्रमावर आधारित महाराष्ट्रातील एकमेव टेस्ट सिरीज मित्रांनो. सर्व पेपरचे वैशिष्ट्य तुम्ही पाहू शकता का मागील सर्व पेपरचा आधार घेऊन बनवलेली टेस्ट असणार आहे. मागील दोन भरती टेस्टच्या विद्यार्थ्यांना खूप अनुभव आलेला आहे मित्रांनो. 51 सर्व पेपर लिपिकसाठी तर 51 सर्व पेपर शिपाई पदासाठी असणार आहे. गणित आणि बुद्धिमत्तेचं स्पष्टीकरण सुद्धा यामध्ये तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. PYQ टेस्टचं सर्व पेपर सोबत वैयक्तिक काही लाईव्ह लेक्चरच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला आपण गायडन्स करत असतो. त्याचबरोबर मित्रांनो काही पेपर मराठी सोबत इंग्लिशमध्ये पण तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो जास्त काहीच बोलत नाही, बऱ्याच विद्यार्थ्यांनी टेस्ट सिरीज घेतलेली, तुम्ही पण नक्की टेस्ट सिरीज घेऊ शकता. ज्या ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज खरेदी करायची मित्रांनो त्या विद्यार्थ्यांनी माझा नंबर दिसतो 9766853675 या ठिकाणी प्रवेशासाठी संपर्क या नंबरला फोन पे गुगल पे करायचं आहे मित्रांनो आणि व्हॉट्सअपला मेसेज करून तुम्ही प्रवेश करून घ्यायचा आहे. बाकीची संपूर्ण प्रवेशाबद्दलची माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही व्यवस्थित ते पाहून घ्यायचे मित्रांनो. शिपाई पदावर जर प्रवेश घ्यायचा असेल तर 100 रुपये आणि लिपिक पदाला घ्यायचं असेल तर 150 रुपये म्हणजे 150 रुपये. आणि जर दोन्ही पदासाठी तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर 250 रुपये फी पे करून तुम्ही आजच आपला प्रवेश करू शकता. आणि ऑनलाईन टाइम मॅनेजमेंटनुसार वेळेचं एकदम नियोजन कसं करायचं यासाठी बनवलेली ही टेस्ट सिरीज आहे. अतिशय दर्जेदार टेस्ट सिरीज आहे. पाठीमागच्या वेळेस पण आपली टेस्ट सिरीज तुम्हाला त्याचा अनुभव आहेच. ओके, चला तर मग लवकर लवकर जा, माझ्या मोबाईल नंबरवरती या ठिकाणी मला मेसेज करा 9766853675 आणि आपली टेस्ट आजच
मात्र डबल फॉर्म भरावा तर सर ते आधार कार्ड ऑलरेडी यूज दाखवतोय, हाच नंबर दाखवतोय. अरे तुम्ही दादा नो डबल फॉर्म भरता, पहिल्या पेमेंटचाच रेफरन्स नंबर दुसऱ्या नंबरला टाकताय, कसं काय चालन? मला एक सांगा, सकाळी त्या यांनी काय नाव समाधान काय मला नाव आठवण, आता 5-6 वेळा फोन केले, मी त्याला कॉल बॅक केला, म्हणलं सर ते रेफरन्स आयडी घेत नाही शिपायला. अरे ते हजार प्रत्येक पदाला 1000 रुपये आहेत, तुम्ही डबल फॉर्म भरायला तुम्ही परत तोच रेफरन्स आयडी टाकलं कसं काय घेईन? तू नाही घेणार ना, त्याला नवीनच पेमेंट करावं लागणार आहे. क्लिअर? दुसरी गोष्ट, डबल फॉर्म भरू शकता तुम्ही, मात्र योग्य पद्धतीने सायबर कॅफेत भरा, व्यवस्थित भरा. आणि सगळ्यात महत्वाचा, आपला फॉर्म चुकण्याला जबाबदार आपण स्वतः आहात, सायबर कॅफेवाले नाही. प्रत्येक जण मला मेसेज करतो, सर सायबर कॅफेवाले हे टाकलं, मी त्याला हे सांगितलं, असं कसं काय टाकेन? तो काय घेऊन होता काय तिथं टाकायला? तुम्ही तुमच्या डोळ्या देखत त्यांनी फॉर्म भरलाय. आपलं काम आहे आपण लक्ष देणं त्या फॉर्मला, आपलं काम आहे बघणं. चालतंय, काय अडचण आहे? दोन प्रश्नाचे उत्तर क्लिअर. तिसरा, उद्या शेवटचा दिवस आहे, फॉर्म भरायचा असेल तर उद्या लवकर भरून घ्या सकाळी. डेट वाढेल ना वाढेल माहित नाही, कोर्टाचा रूल आहे, हिस्ट्री, डेट कधी वाढत नाही, सांगू शकत नाही, कारण यावेळेस साईटचा बराच प्रॉब्लेम आलेला आहे. आता सध्या ह्या घडीला साईट हँग आहे कोर्टाची, साईट चालूच राहिली नाही सध्याच्या घडीला. उद्या सकाळी लवकर सर्वांनी लवकर उठा आणि लवकर उठून पेमेंट वगैरे करा, लवकर उठून साईट चालू होईल. लक्षामध्ये म्हणजे साईट लवकर चालू होईल किंवा आज रात्री 12, 1, 2 नंतर ट्राय करा, ज्यांचं ज्यांचं बाकी असेल त्यांनी. आणि उद्या दुपारनंतर परत साईट बंद होईल, लक्षात ठेवा. दुपारनंतर सांगू शकत नाही, साईट परत बंद होऊ शकते. उद्या शेवटचा दिवस आहे. मुदत वाढणार का दादा? मुदत वाढेल ना वाढेल माहित नाही, मुदत वाढायची काळजी तुम्ही करू नका. लक्षामध्ये ज्याला गरज आहे त्यांनी आजच फॉर्म भरून घ्यायचे. मुदत वाढेल आणि मग मी फॉर्म भरीन, त्या भानगडीत पडू नका. मुदत जर वाढली नाही तर काय करायचं? फॉर एक्झाम्पल कालचं उत्तर, कालचं सांगतो, त्या शिपाई पदाला बाबांनो, त्या शिपाई पदाला ना, शिपाई पदाला 7वीच्या पुढे मार्कच जाईना का म्हणत, साईटच हँग झाली, परत चालू झाली. त्याच्यामुळे लक्षात ठेवा की मी माझ्या 2-3 विद्यार्थ्यांच्या शिपाईचं काल पेमेंट केलं, अजून फॉर्म नाही भरला, आता रात्रीतून किंवा उद्या भरावा लागेल सकाळी. म्हणजे ह्या गोष्टीत त्याच्यामुळे व्यवस्थित फॉर्म भरा, व्यवस्थित अभ्यास करा. ऑनलाईन टेस्ट सिरीज आहे, ऑनलाईन टेस्ट सिरीज लावा, त्यातून तुमचा खूप अभ्यास होणार आहे. लिपिक आसन, शिपाई आसन त्यातून. आणि याच बोर्डवरती मी फक्त ज्या विद्यार्थ्यांनी बॅच घेतलेली आहे त्या विद्यार्थ्यांसाठी काही महत्वाचे मराठी आसन, पॉलिटिक्स आसन, पंचायत राज आसन, चालू घडामोडी आसन, हे काही महत्वाचे जे लेक्चर मला जे महत्वाचे टॉपिक वाटतील त्याच्यावरती पण मी काही ठराविक 10-15 लेक्चर तुमचे घेईन, का जेणेकरून त्या लेक्चर मधून तुम्हाला पेपरसाठी खूप फायदा होईल. त्यानंतर काही मार्गदर्शन पर लेक्चर असतील ते पण घेईल, ते फक्त बॅच मध्ये ज्या विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतले त्या विद्यार्थ्यांच्या ग्रुपवरती ते लेक्चर असणार आणि ते फक्त त्याच विद्यार्थ्यांना दिसेल, कारण ते अनलिस्टेड लेक्चर असणार, लक्षामध्ये लाईव्ह त्या विद्यार्थ्यांना दिसेल. त्याच्यामुळे या गोष्टींचा लोड घेऊ नका. शिपाई आणि लिपिकला सांगितलंय सगळे दोन्ही पण 1 लाख क्रॉस होणार आहे. मात्र 2 लाख क्रॉस होणार नाही, पण 1 लाख क्रॉस होणार आहे. 1 लाख 1 लाख भरपूर विद्यार्थ्यांचे फॉर्म आहे बाळांनो, लोड घेऊ नका, काळजी करू नका आणि उद्याचा फॉर्म व्यवस्थित भरा लक्षामध्ये. आणि उद्यापासून पुन्हा एकदा जोरदार अभ्यासाला आणि अभ्यासाला सुरुवात करा आपल्या टेस्ट सिरीज सोबत. लक्षामध्ये टेस्ट सिरीज सर्वांनी जॉईन करून घ्या. टेस्ट सिरीज संदर्भात तुम्हाला माहिती दिली आणि अजून एक पुस्तकाबद्दल माहिती देतो. हे जे पुस्तक मी तुम्हाला समोर पहा मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हायकोर्टची भरती प्रक्रिया सुरू आहे आणि यामध्ये मित्रांनो सर्वाधिक जागा ज्या आहेत त्या लिपिक आणि शिपाई पदासाठी आहे आणि या दोन्ही पदांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण दर्जात्मक पुस्तकाची बऱ्याच विद्यार्थ्यांकडून विचारणा केली जाते. तर मित्रांनो तुम्हाला मी नक्की सांगेन का महाराष्ट्रात सर्वत्र उपलब्ध असणारं नवीन सुधारित द्वितीय आवृत्ती असणारं उच्च न्यायालयामध्ये शिपाई, हमाल, फराश या पदासाठी असणारं तसेच लिपिक या पदासाठी असणारं दोन्ही पदांसाठी परिपूर्ण मार्गदर्शन असणारं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यशोदा पब्लिकेशनचं जे बुक आहे मित्रांनो, खूप महत्त्वपूर्ण हे बुक तुम्ही खरेदी करू शकता. या पुस्तकामधून दिनांक 5 मे 24च्या शिपाई परीक्षेत 30 पैकी 25 प्रश्नांचा समावेश होता. तसंच क्लर्कच्या मागील प्रश्नपत्रिकेचा पण यामध्ये समावेश आहे. तुमचं सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, अंकगणित, संगणक, न्यायालय विशेष माहिती सगळं या पुस्तकामधून कव्हर होणार आहे. शिपाई पदासाठी जर तयारी करत असाल तर तुम्ही स्पेशल शिपाईचं बुक घेऊ शकता. क्लर्क पदासाठी तयारी करत असाल तर तुम्ही क्लर्कचं बुक घेऊ शकता. लिपिक पदासाठी आणि शिपाई पदासाठी दोन्ही पुस्तकं उपलब्ध झालेले मित्रांनो महाराष्ट्रातील आपल्या जवळच्या बुक स्टॉलवरती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उपलब्ध झालेले यशोदा पब्लिकेशन पुणे. अधिक माहितीसाठी तुम्ही 9689451560 आणि 9370799002 या नंबरवरती संपर्क करून पण पुस्तक मिळवू शकता. पुस्तकाबद्दल संपूर्ण माहिती समजून घेऊ शकता. अतिशय दर्जेदार आणि अतिशय क्वालिटी असं पुस्तक असणार आहे ते म्हणजे यशोदा पब्लिकेशन पुणे. नक्की हे पुस्तक तुम्ही खरेदी करू शकता आणि आपलं उच्च न्यायालयात शिपाई किंवा उच्च न्यायालयात लिपिक होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचा मी खूप खूप आभार व्यक्त करतो आणि लक्षात ठेवा, फॉर्म सर्वांनी भरून घ्या. टेस्ट सिरीज लावायची असेल टेस्ट सिरीज लावा, ज्यांना पुस्तक खरेदी पुस्तक खरेदी करू शकता. टेस्ट सिरीज संदर्भातली संपूर्ण माहिती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन सगळे त्या ठिकाणी माहिती पाहू शकता. या सगळ्या प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहेत. आणि 92,000 प्लस म्हणजे आता 95-98,000 पर्यंत लिपिकचे फॉर्म आले असतील आणि शिपाई 1,21,000 क्रॉस झालेले आता काही वेळापूर्वी 6-6:30 म्हणजे शिपाई पण बराच पुढे गेलेला असेल. ओके, चालतंय मित्रांनो, भेटूया आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.